हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत तर रात्रीचे साडेआठ नऊ वाजायला आले आणि इथं बघू शकता मी काय करत आहे. माझ्या ह्याच्यावर नंतर तुम्हाला कळलंच असेल, पण मी तरी पण सांगते तुम्हाला. इथं ओल्या नारळाच्या करंज्या बनवत होते मी. खूप दिवस झालं करायचं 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 म्हणतोय, पण काय होत नाही आहे. मला ह्या खरंच खूप आवडतात. चहाबरोबर इतक्या छान मस्त लागतात ह्या करंज्या, खरंच छान लागतात. आद्रियाच्या पप्पांना पण, घरी सगळ्यांना ह्या करंज्या खूप आवडतात. कोण काय म्हणतात नॉनव्हेज जे आहेत त्यांच्यासाठी हा खास स्पेशल पदार्थ असेल. आद्रियाच्या बाबांसाठी वगैरे म्हणा तुम्ही, कारण त्यांनी काय म्हणतात न सॉरी मी नॉनव्हेज म्हणले, व्हेज आहे ते, व्हेजिटेरियन आहे, त्यांच्यासाठी हा असेल, कारण त्यांनी असं काहीतरी खात नाहीत म्हणून असं काहीतरी करून द्यावं लागतं त्यांना. असो, त्यांच्यासाठी हे सगळं घाट घातला होतं आणि सगळं केलं होतं. आणि काय म्हणतात फ्रीजमध्ये खोबरं पण खूप साचलं होतं. तर काय करायचं, खोबरं मात्र होऊन जाण्यापेक्षा, वेस्टेज जाण्यापेक्षा मी काल छान मस्त त्याला मेथीने खोवून घेतलं होतं. छान खोबरं खोवलं. एका दिवसात काय मला सगळं हे होणार नव्हतं, कारण भरपूर खोबरं होतं ते. आणि आद्रीची आई आजारी पडल्यामुळं दोन्हीचं लोड मला नको म्हणून मी काय केलं, काल छान मस्त याला धुवून खोवून ठेवलं होतं मी. सकाळी उठले आणि छान मस्त भाजून ठेवलं हे खोबरं, का तर ते चिकट चिकट लागू नये, जिरबट जिरबट लागू नये म्हणून छान त्याला धुवून ठेवलेलं होतं मी. मग सकाळी त्यानंतर ना आत्ता स्वयंपाक, आद्रीच्या आईला बरं वाटल्यावरती त्यांनी स्वयंपाक केला सगळा आणि मी हे करत बसले होते. इथे बघू शकता तुम्हाला दाखवलेलं आहे मी कशी करत आहे ते. या करंज्या मी तळून घेणार आहे. त्या सारणामध्ये काय काय घातलं तेही तुम्हाला मी सांगते. तर इथं सारणामध्ये मी घातलं होतं सुंठ बडीशेप असते आपली, त्याची पावडर घातली होती, थोडीशी वेलची आणि खोबरं गूळ हे असं सगळं मिश्रण होतं. हे बारीक करून घेतलं होतं सगळं. त्यानंतर गव्हाचं पीठ, जसं आपण पुऱ्यांना पीठ मळतो तसंच हे पीठ मी मळून घेतलं होतं, जेणेकरून आपल्या करंज्या छान मस्त खुसखुशीत किंवा मऊसूत होण्यासाठी मी हे केलं होतं. तर खूप छान झाल्या होत्या या करंज्या, बघू शकता. जास्तीत जास्त सारण भरून मी केलं होतं, कारण खाताना सारण तरी ॲटलिस्ट लागायला हवं म्हणून जास्तीत जास्त भरून केलं होतं. मुळात मी याची काय म्हणतात चिरणानं जे आपण हे असते साईडची कडा, ती मी काढली नव्हती, याला दुमड घातली होती मी. याला दुमड घातली तर एवढं काहीच प्रॉब्लेम येत नाही म्हणून मी याला दुमड घातली होती त्या करंज्यांना. तेल मी आधी थोडासा पेपर भरत आल्यावरती मग तेल गरम करायला ठेवलं होतं, आधीच गरम करायला ठेवलं नव्हतं मी, कारण मग हे होण्यासाठी वेळ भरपूर लागतो. इथे बघू शकता तुम्हाला दाखवलेली आहे मी कशी केलेली आहे करंजी ते. तर अशा प्रकारे बघू शकता एवढं सारण आलेलं आहे. आणि अशा प्रकारे सगळ्या पेपर भरून मी एक पान भरून आधी करून घेतल्या होत्या, जेणेकरून तळताना त्रास व्हायला नको म्हणून. इथे छान बघा धूर निघायला लागलाय, खाली करूपर्यंत इकडे तेलाचा धूर निघायला लागलेला आहे.
मला वाटते माझ्या लाईफमधला हा पहिला पदार्थ असेल तो मी तळलेला आहे. मला तेलाची खरं सांगते, मला खूप म्हणजे खूप जास्त भीती वाटते. मला तेल म्हणलं नको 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 वाटतं, भीती वाटते मला तेलाची. म्हणून मी आदोडीला पण माझ्यापासून लांब ठेवलेलं. इथे बघू शकता मी असं फ्राय करून घेतल्या होत्या सगळ्या करंज्या छान. हेच आवरण्यासाठी मला इतका वेळ, भरपूर वेळ गेला हे आवरण्यासाठी. त्यानंतर मग किचन क्लिनिंग, आमचं जेवणं वगैरे झाली. त्या आवरण्यातच आमचा वाजले होते साडे दहा. तरी मी लवकरच म्हणे हे लवकरच आवरलं होतं आमचं सगळं. हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत रात्रीचे साडे दहा आणि काय म्हणतात व्हिडिओचा एंड करण्यासाठी मी आलेला आहोत इथं. कारण व्हिडिओच्या सुरुवातीला तर काही जास्त बोलता आलं नाही, कारण करता करताच व्लॉगिंगला सुरुवात केली होती. खूप वेळ झाला, वाजलेला आहे साडे दहा रात्रीचे. एवढं करण्यासाठी काय म्हणतात भरपूर वेळ गेला माझा. त्यात आदरजमध्ये मध्ये तेलाजवळ मला खूप जास्त भीती वाटत होती. तेलाचा हा पहिला पदार्थ असेल जो मी तळला असेल, नंतर मला तेलाजवळ जायचं मला लय भीती वाटते. तेलाचे कोणताही पदार्थ मी जास्त तळायच्या भानगडीत पडत नाही. काय असेल ते तुम्हाला करून ठेवतो, पण तळायला तेवढं काय सांगू नका, मला लय भीती वाटते तेलाची. मी जास्त काय जवळ जाण्याच्या भानगडीत पडत नाही, त्याच्यापासून लांब असतो मी. पण असो, चहाबरोबर सकाळी छान मस्त खाता येईल म्हणून केलं होतं त्या. होय गं, दम भरला, माझं अंग दुखायला लागलं असं वाटायला लागलं. मी आजारी पडणार आहे की काय? खरंच आजारी पडण्यासारखीच मला लक्षणं अशी माझी दिसून यायला लागले. तर सासूबाईंचा नंबर झालेला आहे, माझा नंबर लागते की काय असं वाटायला लागलं. खरंच खूप अंग दुखायला लागले, नको नको वाटायला लागले. ते पण मी करणार नव्हतो, पण खोबरं खराब होऊन चाललेलं आहे. मी त्याला खोवून ठेवलं होतं काल, आणि चिकट चिकट लागण्यापेक्षा म्हणलं असू द्या त्याचा उद्या, म्हणलं काय त्रास व्हायचा होऊ दे, पण करून टाकूया. केलेलं आहे, छान मस्त झालेले आहेत. आत्तीने एकच खाल्लेले आहे, कारण त्यांना खोकला लागला म्हणून त्यांनी काही जास्त खाल्ले नाही. आदरेश बघून खाल्ला, आदरेशच्या पप्पांनी खाल्लेले आहे, आणि बाकीचे घरातले मेंबर आहेत. बघूया कधी खातील तेव्हा खाऊन द्या, आपण करायचं काम आपलं करून ठेवलेलं आहे. एवढं सगळं करी केलं खरं मी अजून एकही खाल्लेलं नाही आहे, मीच अजून खाल्लेलं नाही. बघूया, खरं कंटाळा आला असं वाटत होतं, कधी एकदा मी झोपते असं झालं आहे मला आता. नको नको वाटायला लागलं आहे, खूप कंटाळा आला आहे दिवसभर. काय म्हणतात आदरे मी आवरलं सगळं, आत्ता मला आदरे बाबूला जाऊन पडायचं पाच मिनटं, एक पाच मिनटं मला वाटते मी मो मोबाईल बघत होते तोपर्यंत उठून बसलाय. झालो झोप, सगळी झोप पण गेली आणि सगळंच गेलं. काही झोपाय भेटलं नाही आणि काहीच करायला भेटलं नाही. त्यानंतर हे करायचं होतं, त्यामुळं मला झोपच लागली नाही. म्हणून मी काय केलं, हे करण्यासाठी पीठ मळण्यासाठी उठले होते मी, आवरलं होतं सगळं, फ्रेश झाले तोपर्यंत आदिराज उठून बसला. मग सगळं फिसकटलं. तो उठल्यावरती एकट्याने काय मला हे होणार नव्हतं, म्हणलं राहू दे. आत्ता जस्ट आत्तीने सगळा स्वयंपाक केला आणि मी ते हे केला, असं म्हणून आम्ही दोघींनी केलं. मला एकटीला स्वयंपाक ते हँडल झालं नसतं, जमलं नसतं. तर आदरेश बाबांनी मध्ये मध्ये असतोच, असं सगळं असतं. असं हे काय म्हणतात पंचमीला आपल्याकडं नागपंचमी असते तेव्हा करतात, त्याच्या आधीच आम्ही करून टाकलेलं आहे. असं व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण पुढच्या व्लॉगिंगमध्ये. Bye bye.